वसमत मतदारसंघामध्ये जे काही बॅकलॉग असेल आणि विधानसभेला जे काय उमेदवाराला निवडणुकीला समोर जाणार आहे, नेमकं विधानसभेमध्ये काय परिस्थिती असेल आपण सोबत चर्चा करणार आहोत. मला सांगा बेंडे साहेब, हे उद्याची जी विधानसभा लागणार आहे या विधानसभेमध्ये आपण महायुतीकडून भाजपला जागा कसं सोडून घेणार आहोत?
हे बघा, 2024 जी विधानसभेची निवडणूक आता जवळजवळ समजा जास्त काही दिवस राहिले नाही, आता 15-20 दिवसामध्ये आचारसंहिता लागू शकतात आणि ही जागा निश्चितच भारतीय जनता पार्टी लढणार आहे आणि जागा भाजपाला सुटणार आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी खूप मोठी ताकद आहे. आपण 2014 असो, 2019 असो, आपल्या भारतीय जनता पार्टीचे नेते ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव साहेबांनी दोन्ही वेळेस विधानसभेची निवडणूक लढली. दुर्दैवानं एक वेळेस ते अपक्ष होते आणि पक्षाकडून असल्यामुळे ते जास्त काय नाही, थोडा बहुत मतानं पराभव झालेला आहे. आणि आताही विरोधकांनी एवढा नॅरेटिव्ह सेट करताना केवळ आणि केवळ भारतीय जनता पक्षाच्या बूथ प्रमुखाच्या मेहनतीवर आपण या ठिकाणी 55,000 मतदान महायुतीचे उमेदवार बाबूराव कदम पोहळीकर यांना दिलं. हे केवळ भाजपाची मेहनत आहे, इतर कोणाचंही काम आम्हाला खारीचा सुद्धा वाटा नाही इतर पक्षांचा, मित्र पक्षांचा. ही भाजपाची मेहनत आहे. म्हणून यावेळेस आमचा एक अतिशय प्रेमळ आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांना जीवाभावातून प्रेम लावणारे आमच्या वसमत विधानसभेचे नेते मिलिंद भाऊ यंबल साहेब हे आमचे उमेदवार असतील भारतीय जनता पार्टीचे आणि निश्चितच सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादानं आम्ही वसमत विधानसभेची जागा एक आमदार म्हणून मिलिंद भाऊ यंबल साहेब यांना यावेळेस विजयी करू. आणि राहिली गोष्ट, मिलिंद भाऊ यंबल साहेबांचा परिचय म्हणजे असा आहे की आम्हाला भाऊमध्ये नितीन गडकरी साहेब दिसतात. नितीन गडकरी साहेब भाऊंना उपमा त्याची देण्याचं कारण असं आहे की आत्तापर्यंत भाऊंच्या दारातून सर्वसामान्य कार्यकर्त्याची अडचण असो, गोरगरीब जनतेतला कोणी जर एखादा गेला काही काम घेऊन, तर आतापर्यंत खाली हातानं त्याच्या दारातून कोणी वापस आलं नाही. थोडी बहुत का होईना मदत केली, मदत करण्याचे प्रयत्न जीवाभावातून केले, म्हणून आम्ही भाऊंना नितीन गडकरी साहेबाची उपमा देतो.